माझं नाव अंबादास दिनकर निकम. मी राहायला मनमाडला आहे. एके दिवशी मिसेस नाशिकला जाऊन येते असं सांगितलं आणि कुठे जाते ते सांगितलं, तर म्हटलं जाऊन ये. ज्यावेळेस इथं व्हिजिट केली, व्हिजिट झाल्यानंतर घरी येऊन मला सांगितलं का असं असं मळगावकर एक डॉक्टर आहेत, तर त्या हॉस्पिटलमध्ये आपण गेलो तर आपल्याला तिथं सक्सेस मिळेल. त्या अगोदरही मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले, 3-4 ठिकाणी, तिथं काही सक्सेस मिळालं नाही. आणि लग्नाला जवळपास आमचे 24 वर्ष झाले. त्याच्यानंतर आज इथं आलो तर इथं सक्सेस मिळालं. इथं खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा. आज जवळपास 3 महिने झालेले आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टीतून मी एकच संदेश देईल सर्वांना की इथं या, आपल्याचा नक्कीच फायदा होईल या गोष्टीचा. परंतु डॉक्टरांनी सांगितल्यानुसार दवा, औषध, गोळ्या जे काही आहेत, इंजेक्शन, ते वेळेवर जर घेतलेत तर नक्कीच या गोष्टीचा आपल्या सर्वांना फायदा होईल. त्याचबरोबर इथला जो स्टाफ आहे तो स्टाफ देखील खूप चांगला आहे. वेळोवेळी आपल्याला येऊन विचारत असतो. कुठेही आपल्याला बोरिंग वाटत नाही, आळस वाटत नाही आणि आपल्याला प्रेरणा देत राहतात. यासाठी मी त्यांचेही आभार मानेल. डॉक्टर आहेत, डॉक्टरांनी पहिल्याच दिवशी अगदी सांगितलं होतं की तुम्ही इथं आलात तुम्हाला सक्सेस मिळेल, आणि त्यांनी खरंच 3 महिन्यामध्येच ते काम करून दाखवलं. तर मी त्यांच्यावर खरंच खूप खूप आभारी आहे. मी मनापासून त्यांना thanks बोलतो.
माझे नाव ज्योती अंबादास निकम आहे. आमच्या लग्नाला 24 वर्ष झालीत. आम्ही भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतल्या, पण आम्हाला काही सक्सेस मिळाली नाही. तर लास्ट चान्स म्हणून फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांनी सजेस्ट केलं एक लास्ट चान्स म्हणून बघू करून. मी फक्त माझ्या मिस्टरने विचारलं आणि विजिटसाठी आले. त्यानंतर इथे आल्यानंतर इथलं एन्व्हायरमेंट, वातावरण इतकं पॉझिटिव्ह मिळालं मला त्या दिवशी. असं सगळ्यांनी इतकी होप दिली मॅमनी, तुम्हाला 2 ते 3 महिन्यातच रिझल्ट मिळेल, आणि ते खरंच करून दाखवलं. आणि पूर्ण स्टाफ हा फार छान आहे. मी सगळ्यांचे फार आभार मानते, कारण इथे आल्यानंतर असं एनर्जेटिक फील होतं, असं बोर नाही वाटत. आणि त्यामुळे काय आहे, आशा जागृत होते, म्हणजे असं निराशा नाही वाटत, असं वाटतं नाही आपल्याला होईलच. त्यामुळे सगळ्या पूर्ण स्टाफचे मी खूप खूप आभार मानते. Thank you so much support केल्याबद्दल. आणि 2 ते 3 महिन्यातच रिझल्ट मिळाला आम्हाला, आणि त्याबद्दल सगळ्यांचे फार फार आभार आहे.